एल आय सी कॉलनी सावेडी येथे अहमदनगर जिल्हा वाचनालय संचालित मातोश्री यमुनाबाई देशमुख ग्रंथालय व प्राचार्य आर जी कुलकर्णी सभागृह लोकार्पण सोहळ्यास आमदार संग्राम जगताप उपस्थित होते सावेडी उपनगरामध्ये अहमदनगर जिल्हा वाचनालयाची दुसरी शाखा निर्माण व्हावी यासाठी मनपाच्या माध्यमातून सावळी एलआयसी कॉलनी येथे मोठा भूखंड उपलब्ध करून दिलाय तसेच आमदार निधीतून सुरक्षा भिंतीचं काम सुरू केलं जात आहे ही नवीन वास्तू उभी राहण्यासाठी दिलेल्या योगदानाबद्दल आमदार संग्राम जगताप यांचा सत्कार करण्यात आला शहरात वाचन चळवळीचा प्रचार आणि प्रसार होण्यासाठी माझा हातभार लागत आहे याचा मला आनंद आहे असं संग्राम जगताप म्हणाले मागील वर्षात शहरामध्ये सुरक्षित वातावरण निर्माण झालं असल्यामुळे विस्तारीकरणाला चालना मिळाली आहे अहमदनगर जिल्हा वाचनालयाची दुसरी शाखा निर्माण व्हावी यासाठी प्रयत्न केले असून त्यातूनच आज भव्य दिव्य इमारत उभी राहिली आहे या माध्यमातून शहरात नवीन वाचन वर्ग निर्माण होऊन युवकांमध्ये वाचनाची गोडी निर्माण होईल या माध्यमातून चांगले विचार पुढे येऊन नवनवीन लेखक कवी घडले जातील जिल्हा वाचनालयाने समाजामध्ये वाचन संस्कृती रुजवण्याचं काम आहे प्राध्यापक शिरीष मोडक यांच्या माध्यमातून सुरू असलेले जिल्हा वाचनालयाचं काम कौतुकास्पद आहे या कार्याच्या बरोबर मी नेहमीच उभा आहे असे प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केलंय यावेळी अध्यक्ष प्राध्यापक शिरीष मोडक सावडी विभाग प्रमुख ज्योती कुलकर्णी राज्य शासन मराठी भाषा संवर्धक समिती अध्यक्ष जयंत येलुलकर

एक सुरक्षित वातावरण निर्माण झाल्यामुळं एक लोकवस्ती सगळ्या चारही बाजूने वाढत गेली आणि म्हणून वाढत्या लोकवस्तीचा विचार करता कुठेतरी जो वाचक वर्ग आहे तर याला एक प्रोत्साहन म्हणा किंवा जो वाचक वर्ग जो आवडीने वाचन करतो तर या जि जिल्हा वाचनाच्या माध्यमातून नवीन वास्तू ही आपल्या नगर जिल्ह्याच्या भूमीमध्ये विशेषतः नगर शहरामध्ये निर्माण झाली पाहिजे म्हणून त्यांनी नगरच्या विस्तारित भागामध्ये आज लोक हा अगदी हाकेच्या अंतरावरती एक चांगली भव्य गव्य आहे दिमागदार वास्तू ही करतारत आपल्याला उभा राहिलेली पाहायला मिळते आणि त्याच्यामध्ये खरंतर ह्या सगळ्या प्रमुख मंडळींचे त्याच्यामध्ये फार मोठं योगदान ओडक्सर असतील कुलकर्णी मॅडम असतील त्यांचं एक मोठं योगदान त्यांची सर्व सरकारी टीम असेल की अगदी जागा निवडण्यापासून अनेक जागा त्यांनी पाहिल्या आणि महानगरपालिकेच्या माध्यमातून ती जागा खरं तर त्यांनी आज निवडली आणि भव्य इमारत त्यांनी अगदी म्हणजे स्वतः जे पैसे या ठिकाणी कुटुंबाच्या सदस्यांकडून पैसे उपलब्ध केले अनेक मोठी वास्तू आज निर्माण केली आहे निश्चित याचा उपयोग आपल्या नगर जिल्ह्यातल्या वाचकवर्ग किंवा पुढची पिढी एक जी एक या जी पुढं आली पाहिजे ह्या सर्व पिढ्यांकरता पुढच्या पिढीकरता एक मोठी वास्तू त्यांनी निर्माण केली मला खात्री आहे की या नवीन वास्तूतून निश्चित चांगली विचारधारा या नगर जिल्ह्याच्या भूमीमध्ये निर्माण होईल त्यांना अनेक लेखक अनेक कवी हे घडतील आज या वास्तूमध्ये खरंतर निर्माण होत असताना या घटनाच्या कार्यक्रमाकरता अच्युतराव बोरगोले जे महाराष्ट्राच्या नकाशावरती एक मोठे लेखक म्हणून आवडपला आहेत त्यांनी देखील एक मोठं चांगलं व्याख्यान मार्गदर्शन नगर जिल्ह्याच्या विशेषतः नगर शहराच्या लोकांना करता केलेलं आहे तर त्यांचं देखील मनापूर या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो आणि जिल्हा वाचतालयाच्याकरता करता अनेक लोकं जोडली गेले आहेत तर त्यांच्या माध्यमातून त्यांच्या प्रेरणे या मोडक सरासिंग कुडकरी मॅडमसिंग या पुढाकार घेतला त्यांची सर्व या वाचनाची टीमने पुढाकार घेतला आणि एक वास्तू आज या ठिकाणी पूर्ण झाली मनस्वी आनंद झाला नगरच्या वैभव देखील भर हे वास्तूवर पडलेले आहे त्याबद्दल या सर्व टीमचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो आमच्या करता त्यांनी चांगली वास्तू दिल्याबद्दल त्यांच्या अंतकरणापासून आभार केला वाचनालयाच्या सावली विभागातल्या ग्रंथालयाचं आज गोडबोले यांच्या हस्ते अच्युत बोडबोले हस्ते उद्घाटन झालेलं आहे आणि अहमदनगर शहरामध्ये एक अत्यंत देखणी अशी वास्तू या देशमुख ग्रंथालयाच्या निमित्तानं उभी राहिली आहे ज्योतिबाई कुलकर्णी यांचा यामध्ये अतिशय मोठा सहभाग आहे संग्रामबाई जगताप यांनी आम्हाला महानगरपालिकेतर्फे हा जो प्लॉट भूखंड देण्यात आला त्याच्यामध्ये त्यांचं अतिशय मोलाचं सहकार्य आम्हाला झालेलं आहे आणि त्यावेळेला त्यांनी आम्हाला सांगितलं होतं की सर तुम्हाला जे हवं ते आम्ही देऊ तुम्ही काहीही काळजी करू नका आणि खरोखर त्याप्रमाणे त्यांनी नंतर कंपन वॉल आम्हाला करून दिली अजूनही आमच्या काही मागण्या त्यांच्याकडे आहेतच आणि त्या ते निश्चितपणे पूर्ण करतील याच्याबद्दल आम्हाला ते मात्र शंका नाही आमच्या शिल्पा रसाळ या ठिकाणी आहेत अजिंक्य बोरकर साहेबांचे आम्हाला वेळोवेळी सहकार्य लाभतं जयंतकर साहेब आहेत आमचे सर्व आमचे जे मित्रमंडळी आणि परिवार आहे या परिवाराच्या माध्यमातून नगर शहराला एक सुंदर असं वाचनालय आजपासून ओपन झालेलं आहे या वाचनालयाचा जास्तीत जास्त वाचकांनी लाभ घ्यावा नवनवीन सभासदत्व घ्यावीत अशी मी सर्वांना आवाहन करतो